हम्म.
ए
आता फुल झालं.
ए, ढकलू नको रे.
हा.
ओय.
अरे येते की या अडकल.
हा, ढकलू नको, ढकलू नको, ढकलू नको, हळू.
अरे सावकाश. ए अरे अरे जाऊ द्या.
ए, कोण आहे रे?
कोण?
हे
कोण आहे?
गपचू का?
आता नको, सकाळ बघू.
हम्म.
काय हो शरदराव, आजकाल तुम्ही आमच्याकडे येतच नाही.
अहो राणी सरकार, गावाकडं कामं असत्यात म्हणून येणं होत नाही.
हम्म, जावा तिकडं, आमच्यासाठी तुम्हाला येळच नाही.
हम्म. <laughs> असं कसं? अहो तुम्ही आहेत तर.
हम्म, असं गोड गोड बोलणं म्हणजे होतंय का?
असं कसं? अहो तुम्ही बोलायचं आणि आम्ही ऐकायचं. बोला.
मालक, अहो मालक, अहो मालक, अहो हा काय लावलाय तमाशा?
तू कशाला आलास इकडं?
अहो वहिनी साहेब तिकडं वाटेला डोळे लावून बसल्या त्या, आणि तुम्ही इकडं.
तुझी वहिनी तर इथं बसली आणि कुठल्या वहिनी साहेबांची भाषा करतोयस?
अहो कुठं घरची लक्ष्मी आणि कुठंही बाजारी नाची बाई.
ए तू निघ इथनं.
अहो पर मालक,
अरे तुला निघ म्हटलं ना,
अहो घरला चला.
निघ.
बर.
आलाय मोठा वहिनी साहेब करत. कुठनंही लोक येतात आणि काही बोलतात.
जाऊ द्या ना, तुम्ही कशापायी काळजी करताय?
हम्म.
हम्म.
ते बघ मामा आला.
अरे बाबा, अगदी वेळेवर आलास रे. बस.
काय कमी नाही आपले कामिनी.
अ सांगा ह्याला.
ए बाबा, ते राहू दे, मला काहीतरी सुचव रे.
हम्म.
अरे मी वैतागले, विचार करून करून कंटाळा आलाय. तू सुचव मला काहीतरी, काहीतरी मार्ग दाखव.
<laughs> मला वाटलंच होतं तू या गोष्टी मला सांगणार म्हणून. काय अडचण आहे?
आता काय अडचण काय विचारतो? शरद नाही का आपला, त्याच्या जीवनातनं हिला बाहेर काढायचंय.
हा
ती कशी काढायची तू मला सांग आता.
अरे त्याला खूप भारी स्थळ आले, खूप पैशावाले ते.
अरे मोठं स्थळ आहे, गडगंज पैसा
हम्म.
हा
आहे, आपल्याला तिलाच आणायची आपल्या घरामध्ये आणि हिला बाहेर काढायची.
हम्म.
<laughs> सोपं आहे.
तुझं डोकं वापर.
हा
हम्म. हम्म.
काही करू, तू एक काम, तुला इकडं बोलवून घे.
हा, आता तिला कशाला बोलवायची इकडं?
भूक लागली आहे.
<laughs> कमिनी तू सांग, आपलं कामिनी तू सांग.
हम्म
अगं भोळीच आहेस, तिला इकडे बोलाव आणि तुला आधी पोहता येतं का विचारू.
हम्म हम्म अरे तिला पोहायला काय विहिरीत पाठवतो की काय?
<laughs>
शर्यत लावायची का तिची?
तुझ्या कमीना डोक्यात काय काय येतंय ते मला काही कळतच नाही बाबा. नीट बोल काय ते स्पष्ट.
अगं तू सांग, अगं तू जरा ऐकून तर घे.
हम्म सांग ना मग. हा बोल.
पहिलं तुला पोहता येतं का विचार, बाकी मी करतो ते.
काय पोहता येतंय काय, पोहता येतंय काय?
<laughs>
ए सरे,
जाऊ दे, बोलव तिला. दे की आवाज.
ए सरे,
प्लॅन चांगला आहे बरं का आपला.
हम्म पोहता येत असेल तर
ए, आली आली आली.
बोलावलं का तुम्ही मला?
हम्म
हो, बस खाली. जेवढं मी तुला विचारते ना, हा किंवा नाही मध्ये उत्तर दे मला. काय
हं.
आपल्याला ती विहीर स्वच्छ करायची आहे, त्यातलं पाणी काढायचंय.
अं, पण आई मला पोहता नाही येत.
पोहता नाही येत? बघ, हिला पोहता पण येत नाहीये.
स्वच्छता कशी करणार आई?
तू
तुझ्या बापाने शिकवलं नाही का पोहायला?
ताई तसं नाही हो.
चल जा
हं.
आणि पाणी भरून घे, आणि लवकर लवकर जरा कामावर बसू नकोस.
हं.
हं.
हम्म.
अरे दादा, तिला काय पोहता बिता येत नाही, सांग तू काय ते.
सगळं तुम्ही सगळं निवांत राहा, निवांत राहा.
हम्म
काय करायचं माझ्याकडं
हम्म
तुम्ही फक्त बाहेर हं, हं.
हम्म
चल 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 उठ.
हा, काय करतोय का येड्यासारखं?
हं? अरे
अहो
वाचवा,
या ना इकडे, या ना लवकर या ना. अहो बघा ना, अहो या ना इकडे बघा ना.
काय झालंय दादा? काय झालंय?
अहो, दादा
मामा खाली काय करताय? वर या, वर या, वर या, वर या.
अरे जा
मी कसा खाली येऊ? मला येता येत नाहीये. तुम्ही वर या, यावर यावर.
तू त्याला ढकललं
काय ग, तू काय केलंय?
त्याला ढकललं पाण्यात.
काय करताय तू हे?
त्याला गप तू, तुझ्यामुळे झालंय सगळं. तू ढकललंस त्याला.
अरे दादा, अरे येणार रे, वर येणार आहे. कोणी आहे का तिकडे? अहो इकडे या, हे दोघं दोघं पडले विहिरीमध्ये. अहो यांना वाचवा कोणीतरी. अरे या हो लवकर, बघा ना हे दोघं पडले पाण्यामध्ये.
अरे या कुणीतरी मदतीला वाचवा.
घाबरू नका, घाबरू नका. दाजी हात द्या. मामा कशाला उडी मारायची, पोहता येत नाही तर. या इकडं, चला धरा मला, या इकडं, धरा हात लावा, भिंतीला हात लावा, लावा, घाबरू नका, काय होत नाही. चला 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 चला, काय होत नाही दाजी. हम्म माम मामा घ्या घ्या पायरीला टेकवा हात तिकडं. दाजी हा की पुढं पाटापाटा. अहो पोहता येत नाही तर कशाला उडी मारायची? मामा मामा पायरी बघा, पायरी सोडू नका.
पडशील माझ्या अंगावर.
हा चला चला, हा चला दाजी, सावकाश सावकाश, तिथे पडाल नाही तर घसरून. हा या, धरा हात. हम्म.
मला आधी सांगा कोणी ढकललं मला आधी खाली?
कशाला बसलास इथे? हा,
मला ताईची आठवण येते.
आठवण येते म्हणून असं कोपऱ्यात बसून चालेल का? येणार आहे ताई, सांगते ना, नक्की येणार आहे. चल.
पण मला ताईला भेटायचंय.
अरे भेटूया ना, जाऊया. त्यासाठी असं रुसून बसायचं बायकासारखं? हा, हे बघ, असं बायकासारखं रुसून बसायचं नाही.
ए सुरखे, काय चाललंय?
अहो बघा की सकाळपासून बसलंय, ना चहा ना पाणी ना काय.
हा काय रे, काय झालं?
ताईची आठवण येते.
म्या म्हणते तुमच्या भाषेत सांगा.
हो मान्य आहे, आठवण येते, पण त्याला काय आता इलाज आहे का? शाळा बुडून तुला तिकडे कोण घेऊन जाणार?
पण मला भेटायचंच आहे.
मी सांगितलं येणार आहे ती, पण तरी ऐकत नाही.
अरे बाळा, तुला काय वाटतं आम्हाला आठवण येत नाही का? हं? माझं काळीज दगडाचं आहे, मला बी आठवण येते. लय दिवस झाले जाऊन.
पण मला भेटायचंय.
शाळा संपल्यावर सुट्टी लागेल ना, तेव्हा आपण जाऊ की, सगळेच जाऊ.
हां चालतंय का?
हम्म.
बरं एक काम कर, मला दोन चार काम आहेत, बाजारात जायचंय, येता येता तिला भेटून येतो. हां मग तिला सांगतो, रोहन तुझी लय आठवण काढतो, तिला भेटायला ये, आणि जमलं तर तिला घेऊनच येतो.
सांगा. हम्म हम्म हम्म.
हं?
<laughs> हो.
आता तर खुश? हं? चल बरं, चल चल चल, जेवण करून घेऊ, चल
असला असला. हम्म. चला आता.
आ.
ओ, मला पण घेऊन चला ना.
चल येडी
चप. हम्म.
तुझं पिना. हे बघ रोहन, काळजी करू नको, मी तिला घेऊनच येणार आहे आता. हा जेवण करायचं मस्तपैकी शाळेला जा, कसं?
हम्म.
हं? या.
हो, तुमची लाडकी लेक आहे ना.
काका तुम्ही?
अगं सरू, इथेच आहेस होय तू?
काका तुम्ही?
हो. कशी आहेस पोरी? हं?
हो काका.
अगं हे काय आहे? काय हाल करून घेतलेस हे तू?
काका कसे आहात तुम्ही?
मी बरं आहे, तू कशी आहेस?
आबा कसे आहेत?
आभा चांगला आहे, वहिनी पण चांगली आहे.
आई आणि रोहन?
हो हो.
रोहन कसा आहे? त्याची खूप आठवण येते मला.
काय बाळा, घरी नोकर चाकर असताना तू हे काय करतेस? नाही पोरी नाही.
आईला निरोप द्या की तुझी सरी चांगली आहे म्हणून.
हो हो
काही झालं नाहीये तिला.
हो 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 हो.
द्याल ना माझा निरोप तिला? सांगाल ना तुम्ही तिला?
तुला चांगलं घर बघून दिलं आणि सरू तुझे काय हाल लावले या लोकांनी. थांब सरू, या वहिनीकडे बघतोच मी. वहिनी साहेब,
नको नको काका, नको
तू नको काळजी करूस, रडू नको, रडू नकोस,
काका, नको काका, ते मारतील मला.
बघतोच मी.
काका ऐका ना.
थांब.
काका.
वहिनी साहेब, वहिनी साहेब, नमस्कार वहिनी साहेब.
तब ते मास्तरड.
नमस्कार राहू द्या तुमच्याकडे,
काय हाल लावलेत माझ्या सोन्यासारख्या मुलीचे.
आम्ही नाही हाल केले तिचे.
भिकारडी कुठली,
अहो असं करू नका, गुलाबाच्या कळीसारखी आहे ती.
नेऊन लावा तुमच्या घरी मग.
तिचे नका हाल करू, तिला छळून तिला त्रास नका देऊ. वहिनी साहेब, तुम्ही काय तिचे हाल केलेत?
नितीन, नितीन,
ओ आलो आलो आलो. काय कोणाला?
हकल त्याला आधी, त्याला हकल आधी.
हा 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 चला चला.
अहो वहिनी साहेब, मुंगीवर जरी पाय पडला तरी मुंगी चावती. अहो आम्ही तर माणसं आहेत.
चला निघायचं बघा, निघायचं बघा.
हा हा हो हो
जावाई बापू बघता काय, ढकला त्याला. जा
अहो
हाकलतो ना.
निघा मास्तर,
अहो ऐका
हकल.
हो हो हो
ऐका माझं.
चला
किती चिकट आहे का हा,
अहो अहो
तुमच्यामुळे माझा खुळखुळा झालाय.
जातच नाही इथनं अजिबात.
चला चला बाहेर चला चला चला
निघा निघा.
जा
चला,
अहो अहो पण
जा
हळूहळू हळू चला
अहो
जा.
चला.
अहो ऐका ना माझं. अहो.
या चप्पल घ्या, तुमची चप्पल घ्या आणि चला इकडे इकडे सरळ चला, असं सरळ सरळ चला चला चला.
गेला का हो जावाई बापू?
घ्या घ्या, हाकलला हाकलला हाकलला. मी जाऊ?
चला रूम मध्ये जा.
तू काय फिरतो रे झेंडू लावून? काढतो
झेंडू मग आत गेल्यावर काढतो हळूहळू.
हम्म,
येडा कुठचा.
बरोबर लावलं त्याला, त्यांनीच घाण केली होती ना म्हणूनच त्याला हकललं आपण.
पैसे तर नसतील ना खाल्ले त्यांनी?
काय माहिती घेतले असतील, काय सांगता येतं या लोकांचं. कुठली बी पोरगी गळ्यात पडतात आपल्या.
म्हणतोय कसा गुलाबाचं फूल.
चुरडून टाकलं गुलाबाचं फूल.
चहाचं काय झालं बघ ना जरा.
ए रंगी, अगं रंगी,
आले
अगं चहाचं काय झालं?
आले आले. बाईसाहेब बघा, दुधात पडली आहे पाल.
ई
आता कसा करावं मी चहा?
आ शी.
पाल पडलीये? शी, पाल पडलीये.
मग दिसत नाही का तुम्हासनी?
फेकून देते दूध, फेकून देते दूध.
हा फेकूनच देते. तुम्हाला चहा हवाय ना, मग दुसरं दूध मागवा.
हो.
हा
पाल पडली, काय करायचं मग?
अगं राहू दे, नको फेकून द्यायला. आपण काय करू, ते दूध तिलाच प्यायला देऊ. जरा माझं तू
ए ए रंगे, अगं रंगी,
आता काय झालं? का ओरडताय माझ्या नावानं? अहो आता दूध फेकायला चाललंय ना वो. अहो मग
अगं नको नको, फेकू नको ते दूध.
मग काय करू?
अगं रंग्याला सांग ती पाल काढून घे आणि दूध बाजूला ठेव.
हा हा हा. अहो पण कशा बाई दूध ठेवायचं हो?
अगं ती आपली मांजर आहे ना, ती खूप त्रास देते की नाही, मग तिला द्यायचंय.
हा वय वय.
जा ठेवून दे, जा म्हटलं ना, ठेवून दे, व्यवस्थित ठेवून दे. हा खूप त्रास देते ना ती, ठेवून दे.
हा मग दुसरं दूध मागवा.
अगं मागवते मी, तू निघ,
तिला द्यायचं वय. अहो पर तिला कसं?
म्हणजे तिचा त्रास कमी होईल.
हम्म करते करते जाते.
जा, सांगितलं तेवढं कर.
वय वय.
हा हा बरं झालं, आपण तसंच करूयात आणि तिलाच ते दूध प्यायला घालूयात. चल चल चल, मस्त मस्त मज्जा येईल. चल चल चल. तू आवाज दे तिला.
सुनबाई, अगं ये सुनबाई,
हा आई,
अगं ये आतमध्ये.
हो आले आई,
सरिता, अगं ये लवकर.
कधी यायची काय माहिती.
हम्म सरिता
आले आई.
ये ये ये, सावकाश ये.
काय काम होतं आई?
धर आई, दे तिला.
अगं सकाळपासून तू काहीच खाल्लं नाही, तुला भूक लागली असेल ना?
घे गो, खूप दमली असशील ना ग तू, घे गो.
नाही नको, नाही राहू दे,
पी ना, पी ना, चांगलं असतं शरीरासाठी, खूप चांगलं असतं दूध, शक्ती येते त्याच्याने. पी बाळा, पी पी. अगं अगं मला पण प्रेम आहे तुझ्याबद्दल, तू असं समजू नकोस. घे पी, अगं घे, आम्हाला प्रेम आहे तुझ्याबद्दल.
मी नाही पिणार हे दूध.
काय
तुझी ही हिंमत, दूध
आई, आई,
दूध टाकलंस तू?
टाकलंस, तुझी ही हिंमत होय का भवानी?
आई, अहो, नकोय, मला नाही प्यायचं दूध.
हा, एवढा माज आलाय तुला?
तुला लाज वाटत नाही तू दूध फेकून दिला? नालायक कुठची, बेशरम,
नकोय.
तुझ्या बापाने पाठवलं होतं का दूध?
हा हलकट एक नंबरची.
हा, टाकू का तुला?
आई मार तिला, मार आई तिला, सोडायचं नाही तिला, तिला मारायचं.
हा, दूध पित नाहीस?
तिने दूध फेकून दिला, आपलं ऐकत नाही ती. मार तिला, अजून मार, बेशरम नालायक एक नंबरची.
एवढा माज आला तुला? हा बघतेस तुझ्याकडे. मार मार ग तिला, मार.